नमस्कार. आज श्रीगोंद्यामध्ये नगर दक्षिणचे उमेदवार OBC बहुजन पार्टीचे तसेच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सन्माननीय दिलीपजी खेडकर साहेब यांचं आगमन झालेलं आहे. आज बोला मुद्द्याचा यामध्ये त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो. शब्दभूमी न्यूजमध्ये त्यांचं सहर्ष असं स्वागत करतो. नमस्कार साहेब. आज तुम्ही OBC म्हणून गेल्या अनेक दिवसामध्ये OBC बहुजन पार्टीचं काम करत आहात, परंतु काल 25 तारखेला तुम्ही जो फॉर्म भरला त्यामध्ये AB form Vanchit Bahujan आघाडीचा भरला, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
अगदी खरं आहे तुम्ही म्हणताय ते, पण याच्या जर आपण जर पार्श्वभूमी जर बघितली म्हणजे मराठा आणि OBC या आरक्षणावरून जो काही वाद निर्माण झाला होता याच्यामधून OBCचा एक पक्ष काढायचा त्या ठिकाणी निर्णय झाला आणि OBCचे जे काही नेते आहेत त्याच्यामध्ये प्रकाशअण्णा शेंडगे, TP Munde आणि काही मंडळी यांनी छगन भुजबळ, माननीय छगन भुजबळ यांच्या आशीर्वादाने या पक्षाची तयारी केली. या पक्षासाठीचा रजिस्ट्रेशनचा अर्ज सादर केला दिल्लीला, परंतु लगेचच इलेक्शन त्या ठिकाणी जाहीर झाल्यामुळं अद्यापही आपल्याला त्या पक्षाचं रजिस्ट्रेशन मिळालं नाही. रजिस्ट्रेशन मिळालं नसल्यामुळं तुम्हाला त्या ठिकाणी AB form देता येत नाही आणि कोणत्याही याच्यामध्ये कागदपत्रावर आपल्या पक्षाचं त्या ठिकाणी नाव येत नाही. म्हणून साहजिकच मी फक्त अपक्ष उमेदवार म्हणून त्या ठिकाणी गणला जाणार होतो. आणि आपल्याला सगळ्याला मिळून सध्याचे जे काही प्रस्थापित आहेत यांना जर हरवायचं असेल आणि आपल्याला जिंकून यायचं असेल तर OBC घटक तर आपल्याबरोबर आहेतच सगळे, परंतु याच्या जवळचा जो काही वंचित घटक आहे, विमुक्त, भटक्या जाती जमाती, हरिजन गिरिजन, तर या लोकांनाही आपण जर सोबत घेतलं तर निश्चितच त्या ठिकाणी आपला विजय होणार आहे. याचा विचार करून फक्त अपक्ष असा उमेदवारी लढून आपलं नाव खाली कुठंतरी येण्यापेक्षा आपण जर एखाद्या पक्षाचं त्या ठिकाणी जर उमेदवारी घेतली तर पहिल्या 2-3 याच्यामध्येच आपलं नाव येईल की जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी मतदान करतानाही त्याचा फायदा होईल. आणि वंचितचा सेपरेट त्या ठिकाणी उमेदवार जर टाकला असता तर आपल्यामध्येही ती मतविभागणी झाली असती. वंचितचं साधारणतः 3 लाखाच्या पुढं जवळपास त्या ठिकाणी मतदान आहे आणि आपला एकंदरीत उद्देश काय आहे की OBCची सत्ता यायला पाहिजे, OBCच्या हातामध्ये आपला उमेदवार त्या ठिकाणी निवडून जायला पाहिजे. म्हणून राजकारणामध्ये ह्या छोट्या मोठ्या गोष्टीचं जे आपल्याला जे आहे तर त्या ठिकाणी कॉम्प्रोमाइज करावं लागतं.
म्हणूनच आपण त्या ठिकाणी तसं त्या ठिकाणी एबी फॉर्म घेतलेला आहे. परंतु ओरिजिनल मी ओबीसी आहे. ओबीसी मी कोणाच्या पक्षात तिकडे गेलो म्हणून माझं ओबीसीत्व बदलत नाही आहे. त्यामुळं कोणीही असा गैरसमज करून न घेता मी ओबीसीचाच उमेदवार आहे आणि ओबीसी आणि वंचित घटक यांचा संयुक्त उमेदवार म्हणून त्या ठिकाणी लोकांच्या पुढे जाणार आहे.
आत्ता आपण म्हटलात की ओबीसी आणि वंचित घटक याचा संयुक्त उमेदवार म्हणून आपण जनतेसमोर जाणार आहात. आपण ज्या काही सभा घेणार आहात त्या सभेला जे ओबीसी बहुजन पार्टीचे प्रकाशअण्णा शेंडगे असतील, TP Munde साहेब असतील, हे सभेला हजेरी लावतील का? का सभा फक्त ही वंचितच्या कार्यकर्त्यांकडून घेतली जाईल?
नाही, निश्चितच जर ओबीसी नेते सर्वच किंवा आपणही सर्वच, आपल्याला सगळ्यांनाच ओबीसीची तळमळ आहे, त्याच्यामुळं पक्ष, गट, तट आपण हे सगळे बाजूला ठेवून त्या ठिकाणी ओबीसीने एकत्र यायला पाहिजे. त्याच्यामुळं निश्चितच प्रकाशअण्णा शेंडगे तर त्या ठिकाणी उभे राहिलेले आहेत. मागील 8-15 दिवसापासून आम्ही त्यांची सभा मागत होतो, परंतु ते बिझी असल्यामुळे त्या ठिकाणी त्यांची सभा मिळू शकली नाही. प्रकाश आंबेडकरही त्या ठिकाणी आता उभे आहेत आणि मला असं वाटतं की फक्त हेच नेते नाही तर जेवढे ओबीसीमध्ये 375 जाती आहेत प्लस तुमच्या वंचितमध्ये 200-250 जाती आहेत, या जातीतले जेवढे चांगले प्रमुख नेते असतील तर आपण सगळ्यांना बोलून त्या ठिकाणी सभा घेण्याचा आपला निश्चितच प्रयत्न असणार आहे.
आत्ता आपण पाहतोय की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये देखील वंचितने सुप्रियाताई सुळे यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे. त्या ठिकाणी देखील ओबीसी बहुजन पार्टीचा उमेदवार आहे. त्याचबरोबर म्हाडामध्ये देखील ओबीसी बहुजन पार्टीचा उमेदवार आहे, त्याच्या विरोधात वंचितने उमेदवारी दिलेली आहे. असं का? आणि नगरमधलं चित्र वेगळं का? नगर दक्षिणचं चित्र वेगळं का? बाकी मतदारसंघामध्ये चित्र वेगळं का?
नाही, याच्यामध्ये आपल्याला असं म्हणता येईल की आता तुम्ही बाकीचे दोन मुद्दे घेतलेले नाही. प्रकाश आंबेडकर जे अकोल्यामधून उभे आहेत तर त्यालासुद्धा ओबीसी बहुजन पार्टीने पाठिंबा दिलेला आहे. प्रकाशअण्णा शेंडगे आहेत त्यांनासुद्धा वंचित बहुजन आघाडीने त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. उलट या बाबतीमध्ये माझं असं आमच्या नेत्याशी सुद्धा एक थोडासा नाही म्हटलं तरी वादच झाला की जर तुम्ही टॉपचे नेते एकमेकाला पाठिंबा देता आणि मग तुम्ही आम्हाला काय एकमेकाच्या विरोधात लढून मिळत असेल तर आमची काही हरकत नाही. त्यानुसार मी त्यांच्याशी बोलणी केली आणि जेव्हा फॉर्म भरायची वेळ आली तर तेव्हा मी ओबीसी बहुजन पार्टीच्या जे काही महासचिव आहेत त्यांना फोन केला की मी फॉर्म भरतोय, आपलं त्याच्यामध्ये कशा पक्षाचं काय नाव टाकू. तर त्यांनी मला त्या ठिकाणी स्पष्ट सांगितलं की तुम्ही नाव टाकू नका, अजून आपला पक्ष रजिस्टर्डच झालेला नाही आहे, त्याच्यामुळं नाव टाकलं तर तुमचा त्या ठिकाणी हे फॉर्म बाद होईल, एबी फॉर्मही आपला मिळणार नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जेव्हा मी होतो तेव्हा वंचितने सांगितलं की साहेब त्यांचं तर काहीच नाही आणि तुम्ही आमचा पाठिंबा मागताय, आम्हाला तुमच्याबरोबर म्हणताय, तर मग आमचा एबी फॉर्म घेण्याला तुम्हाला काय अडचण आहे.
तर मग त्यावेळेस जेव्हा आपण एखाद्याकडून काहीतरी मागत असतो आणि तोही त्याच्या बदल्यात काहीतरी त्या ठिकाणी मागणी करत असतो, आपण जर त्यांचं ऐकलं नाही फक्त आमचंच ऐकायचं असं म्हटलं त्याच्यामध्ये आरोगन्सी दिसते. आणि म्हणून मला त्याच्यामध्ये काही वावगं वाटलं नाही. आपण ओबीसी आहोत, ओबीसीसाठी लढणार आहोत, आपले बॅनर ओबीसीचे लागणार आहेत, फोटो सगळ्या ओबीसीच्या नेत्याचे लागणार आहेत आणि त्यांचंही त्याच्यामध्ये लागलं. आणि हे जर मताधिक्य एकत्र येऊन जर आपण निवडून येत असलो आणि हे जर सगळ्या ओबीसीच्या फायद्यासाठी असलं तर मला त्याच्यामध्ये काही काही असं काही वेगळं वाटलेलं नाही. आणि त्यामुळंच मी माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आजपर्यंत आपल्यामध्ये फाटाफूट झाल्यामुळंच, कुठल्या तरी कारणाने आपल्यामध्ये नाराजी झाल्यामुळंच मागील 60-70 वर्षामध्ये आपण सत्तेत जाऊ शकलेलो नाही. आपण आपले काही गिलवे शिकवे आहेत छोटे मोठे, हे गोष्टी सोडून दिल्या पाहिजेत आणि आपण सगळे एक दिलाने आता आपण सत्तेमध्ये कसं जाता येईल हा प्रयत्न केला पाहिजे. सत्तेमध्ये गेलो तरच आपले कामं होऊ शकतात, नाहीतर आपण छोट्या मोठ्या गोष्टीवरून नाराज होऊन किंवा ते मुद्दाम आपल्याला नाराज केलं जातं प्रस्थापिताकडून आणि त्यांच्याच हातात पुन्हा सत्ता घेतली जाते. म्हणून माझी अशी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही असा कोणीही गैरसमज करून न घेता त्या ठिकाणी सर्व ओबीसी घटक प्लस आपल्याला अजून ॲडिशनल त्याच्यामध्ये वंचित घटक जॉईन होत आहेत, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी भरघोस मतदान करावं आणि मला एक ओबीसीचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी निवडून द्यावं अशी मी विनंती करतो.
आपण ज्यावेळेस AB form हा वंचितचा जोडून दिला त्यावेळेस आपण आपल्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली होती का किंवा कार्यकर्त्यांना विश्वासात घेतलं होतं का?
निश्चितच याच्यामध्ये ही खूप मोठी व्याख्या होऊ शकते की कार्यकर्ते अगदी छोट्यामधला मतदान करणाऱ्यापासून अगदी रोज बरोबर फिरणारा सुद्धा कार्यकर्ता असतो. पण राजकारणामधल्या काही गोष्टी असतात की सगळे जे करतात, खरं तर मी राजकारणी नाही आहे, पण काही गोष्टी आपल्याला हळूहळू शिकावं लागतात. हे जर आपण त्याच वेळेस सगळ्याची चर्चा केली, उलट मला म्हणे मी चर्चा करण्यापेक्षा कित्येक लोकांकडून मला हा प्रस्ताव येत होता की साहेब वंचितला तुम्ही बरोबर घेतलं तर आपल्याला फायदा होईल, प्रकाश साहेब वंचितला बरोबर घेतलं तरी फायदा होईल. आणि मला असं जेव्हा बोलायला लागले तेव्हा मी मेन मेन जे कार्यकर्ते आहेत तर त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी सांगितलं की आपला त्याच्यामध्ये फायदाच होईल, फक्त जो काही AB फॉर्मचा जो काही विषय आहे तो ऐनवेळेला त्या ठिकाणी आला, कारण आपल्याकडे AB form उपलब्ध झाला नाही. आणि मग त्या केसमध्ये एकदम तुम्ही अपक्ष लढण्यापेक्षा एक कुठल्या तरी पक्षाचा आपल्याकडे बॅनर असणं की ते मशीनवर पण रिफ्लेक्ट होतं की अगोदर मशीनवर येताना तुमचे सगळे पक्षाचे नावं येतात आणि मग अपक्षाचे नावं येतात. जर समजा आपण अपक्ष म्हणून असतं तर आपलं मशीनवरही खाली कुठंतरी नाव आलं असतं. आणि या गोष्टीसुद्धा तितक्याच महत्त्वाच्या आहेत. आज जर तुम्ही बघितलं तर समोरचे कशा पद्धतीने एकाच नावाचे साम्य नावं असणारे उमेदवार उभे करतात, त्याचा हेतूच हा असतो की लोकांनी कन्फ्यूज व्हावं आणि त्या ठिकाणी जे काही ज्या रेग्युलर उमेदवाराचा मतदान आहे ते दुसऱ्याला जावं. तसंच मी हा विचार केला की आपलं नाव खाली कुठंतरी कोणालाच दिसणार नाही, त्यापेक्षा जर आपण वंचितचं त्या ठिकाणी जर उमेदवारी AB form घेतला आणि आपण जर वरती येत असो, आपण तर ओबीसीचे आहोतच, ओबीसी ओबीसीच करतोय आणि अजूनही ओबीसीच करणार आहे. त्या ठिकाणी वंचित सुद्धा आमचा ओबीसीच उमेदवार आहे असंच सगळ्यांना सांगतोय. मला असं याच्यामध्ये काही वावगं वाटत नाही.
राजकीय वर्तुळात अशी चर्चा आहे की आपण विखेंना मॅनेज होऊ शकता, याबद्दल आपलं मत काय?
नाही, अगदी खरं आहे. माझं पहिल्या दिवसापासून माझ्या बाबतीमध्ये मुद्दाम उलटी सुलटी चर्चा केली जाते, कारण त्यांना माझ्या बाबतीत दुसरी चर्चा करायला जागा नाही. माझा नवीन चेहरा आहे, दुसऱ्याच्या बाबतीत तरी काहीतरी यांना बोलता येतं की यांनी हे केलं नाही, त्यांनी ते केलं नाही. मग काय करायचं, तर मग अशा काहीतरी वावड्या त्या ठिकाणी उठून द्यायचे. माझ्या आत्तापर्यंत जेवढ्याही मुलाखती बघा, जेवढे भाषणं बघा, त्याच्यामध्ये मी विखेवर कशा पद्धतीने बोलतोय त्याच्यावरून तुम्हाला एक अंदाज यायला पाहिजे. जर मी तशा पद्धतीचा जर असतो तर मी विखेवर टीका केली नसती, मी शपथा घेतल्या नसत्या, असं बिलकुल होणार नाही. आणि विखेंनी मला मॅनेज करण्याची तेवढी त्याची लायकी पण नाही.
धन्यवाद. तर हे होते नगर दक्षिणचे उमेदवार सन्माननीय दिलीपजी खेडकर. बोला मुद्द्याच्या कार्यक्रमामध्ये अगदी रोखठोक त्यांनी भूमिका सादर केलेली. बघूया आगामी कालावधीमध्ये विखे लंके की दिलीपरावजी खेडकर. धन्यवाद.
नमस्कार.